प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवला तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीने नेवासा व अकोला येथे पत्रकारांवरील झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. पत्रकारांवर हल्ला केलेल्या समाजविघातक प्रवृत्तींचा बंदोबस्त करावा, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, पत्रकारांच्या सुरक्षेसाठी विशेष पथक आणि हेल्पलाईन सुविधा उपलब्ध करावी, तसेच पत्रकार सुरक्षा कायद्याची त्वरित अंमलबजावणी करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. लोकशाही आणि पत्रकार यांच्या अस्तित्वासाठी शासनाला चेतावणी देखील देण्यात आली. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष किरण ठाकरे, तालुकाध्यक्ष शब्बीर इनामदार, डिजिटल विंग तालुकाध्यक्ष सचिन शिंदे, सरचिटणीस सय्यद कौसर, खनिजदार अय्यूब शाह, कार्यवाहक विठ्ठल गोसावी, संघटक सुनील दुनबळे, अनिस पटेल, सागर वाघ, शकील शेख, ऋतिक डोळस, ऋषिकेश गायकवाड, हुसेन शेख आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शाह, येवला.